नमस्कार मंडळी, स्वरांजली या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. नागराजाचे सुंदर भजन ऐकणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व आवडल्यास कमेंट करा. धन्यवाद. चला रे मिळूनी नागराजाच्या दारी, पंचमी करू साजरी दिवाळी परी. चला रे मिळूनी नागराजाच्या दारी, पंचमी करू साजरी दिवाळी परी. चला गड्यानो मिळूनी त्या माळरानी, नागाचे मंदिर सजवू फुला रांगोळ्यानी. चला गड्यानो मिळूनी त्या माळरानी, नागाचे मंदिर सजवू फुला रांगोळ्यानी. भक्ती भावे करू तेथे सेवा चाकरी, भक्ती भावे करू तेथे सेवा चाकरी. पंचमी करू साजरी दिवाळी परी, पंचमी करू साजरी दिवाळी परी. चला रे मिळूनी नागराजाच्या दारी, चला रे मिळूनी नागराजाच्या दारी. पंचमी करू साजरी दिवाळी परी, पंचमी करू साजरी दिवाळी परी. नागराजा घालू आज मंगल स्नान, पूजा करू त्याची गाऊ आरती छान. नागराजा घालू आज मंगल स्नान, पूजा करू त्याची गाऊ आरती छान. पावन होतो भक्तांना हा सत्वरी, पावन होतो भक्तांना हा सत्वरी. पंचमी करू साजरी दिवाळी परी, पंचमी करू साजरी दिवाळी परी. चला रे मिळूनी नागराजाच्या दारी, चला रे मिळूनी नागराजाच्या दारी. पंचमी करू साजरी दिवाळी परी, पंचमी करू साजरी दिवाळी परी. नागराजा मंदिरी करू भजन पूजन, नामाच्या गजरात विसरू तन मन. नागराजा मंदिरी करू भजन पूजन, नामाच्या गजरात विसरू तन नमन. आम्हा भक्तावरी त्याची कृपा रे खरी, आम्हा भक्तावरी त्याची कृपा रे खरी. पंचमी करू साजरी दिवाळी परी, पंचमी करू साजरी दिवाळी परी. चला रे मिळूनी नागराजाच्या दारी, चला रे मिळूनी नागराजाच्या दारी. पंचमी करू साजरी दिवाळी परी, पंचमी करू साजरी दिवाळी परी. नागराजाला दूध बेल फूल वाहू, वाद्याच्या तालावर नाचू अन गाऊ. नागराजाला दूध बेल फूल वाहू, वाद्याच्या तालावर नाचू अन गाऊ. भक्तांना तारुन नेई भवसागरी, भक्तांना तारुन नेई भवसागरी. पंचमी करू साजरी दिवाळी परी, पंचमी करू साजरी दिवाळी परी. चला रे मिळूनी नागराजाच्या दारी, चला रे मिळूनी नागराजाच्या दारी. पंचमी करू साजरी दिवाळी परी, पंचमी करू साजरी दिवाळी परी, पंचमी करू साजरी दिवाळी परी. धन्यवाद.